नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तूर पिकामध्ये पहिली फवारणी घेत असताना आपण कोणकोणते घटक आपल्या तूर पिकामध्ये वापरले पाहिजे, कोणकोणत्या औषधाचा वापर आपण तूर पिकामध्ये करणे गरजेचे आहे, जेणेकरून तूर पिकामध्ये जोमदार फुटवा आणि जबरदस्त फुलधारणा निर्माण होण्यासाठी त्या ठिकाणी मदत होणार आहे, याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, तूर पीक हे कळी अवस्थेमध्ये येणार आहे. तर कळी अवस्थेमध्ये असताना आपल्याला तूर पिकामध्ये पहिल्या फवारणीचे नियोजन करणे त्या ठिकाणी अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी तूर पिकामध्ये घेत असताना आपल्याला विद्राव्य खताचा त्या ठिकाणी समावेश करणे आवश्यक आहे. तर आता विद्राव्य खत घेत असताना आपण बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा तूर पिकामध्ये पहिल्या फवारणी दरम्यान वापर करू शकता. याच्यामध्ये आपल्याला बारा टक्के नत्र आणि एकसष्ट टक्के स्फुरद अशा प्रकारे दोन अन्नद्रव्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, जे काही एकसष्ट टक्के स्फुरद आपल्याला बारा एकसष्टमध्ये पाहायला मिळते, तर स्फुरद आपल्या पिकाचे जोमदार फुटवा त्या ठिकाणी तयार करण्याचे काम करत असते. त्यामुळे आपण जर आपल्या पिकाच्या फुटवा अवस्थेमध्ये जर या विद्राव्य खताचा वापर केला तर नक्कीच त्यामध्ये चांगला रिझल्ट पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपल्या पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण ऐंशी ते शंभर ग्रॅम फवारणी करू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या तूर पिकामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे अमिनो ॲसिड असलेलं टॉनिक त्या ठिकाणी वापर करणे अत्यंत आवश्यक आहे. टॉनिकमुळे आपल्या तूर पिकामध्ये जो काही येणारा फुलोरा आहे तर तो फुलोरा चांगला निघण्यासाठी या टॉनिकची आपल्याला मोठी मदत त्या ठिकाणी होणार आहे. तर टॉनिक वापर करत असताना आपण सिजंटा कंपनीचे इसाबियन या टॉनिकचा नक्कीच आपल्या तूर पिकामध्ये जास्तीत जास्त फुलधारणा निर्माण होण्यासाठी वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, सिजंटा कंपनीचे इसाबियन हे वापर करत असताना पंधरा लिटरचा आपला जो काही पंप असणार आहे त्या पंपासाठी आपण तीस मिली घेऊन फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण कोरोमंडल कंपनीचे फॅन्टॅक प्लस या सुद्धा टॉनिकचा आपल्या तूर पिकाच्या पहिल्या फवारणीमध्ये जबरदस्त फुटवा, त्यासोबतच हिरवेगारपणा येण्यासाठी आणि येणाऱ्या फुलधारणा निर्माण होण्यासाठी आपण या कोरोमंडल कंपनीच्या फॅन्टॅक प्लस या टॉनिकचा नक्कीच त्यामध्ये वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी पंधरा ते वीस मिली हे प्रमाण घेऊन फवारणी करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, हे झालं आपलं विद्राव्य खत आणि टॉनिक. तर आपण दोनपैकी कोणत्याही एकाच टॉनिकचा वापर त्या ठिकाणी करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या तूर पिकामध्ये सुरुवातीला कमी अळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्या फवारणीमध्ये कीटकनाशक नाही घेतले तरी चालणार आहे. तर त्यामध्ये आपण कीटकनाशक घेत असताना इमामेक्टिन बेन्झोएट हे आपल्याला अतिशय स्वस्त त्या ठिकाणी पडणार आहे. तर इमामेक्टिन बेन्झोएट यासुद्धा कीटकनाशकामुळे आपण सर्व प्रकारच्या अळ्याचे त्या ठिकाणी नियंत्रण करू शकतो. शेतकरी मित्रांनो, इमामेक्टिन बेन्झोएट हे वापर करत असताना दहा ते बारा ग्रॅम आपल्या पंधरा लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण आपल्या तूर पिकामध्ये जे काही बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळतो, तर आता याच्यामध्ये बुरशीनाशकाचा वापर देखील करणे गरजेचे आहे. बुरशीनाशक वापर करत असताना आपण बायर कंपनीचे अँट्राकॉल या बुरशीनाशकाचा नक्कीच बुरशीजन्य रोगावर नियंत्रण करण्यासाठी वापर करता येणार आहे. याचा वापर करत असताना तीस ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करणे आवश्यक आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण साप पावडरसुद्धा आपल्या तूर पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. साप पावडर वापर करत असताना आपण तीस ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी घेणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण तूर पिकामध्ये पहिली फवारणी मध्ये हे जर घटक वापरले तर आपल्याला जोमदार फुटवा आपल्या तूर पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्या तूर पिकामध्ये कळीची संख्या सुद्धा लागणार आहे आणि कळीचे रूपांतर फुलामध्ये होण्यासाठी सुद्धा आपल्याला या सर्व घटकांचा त्या ठिकाणी महत्त्वाचा वापर होणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तूर उत्पादक शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून इतरही तूर उत्पादक शेतकऱ्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक.